नमस्कार मी स्नेहा आपण पाहत साम टी व्ही आमच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत असे का होते असा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडतो म्हणूनच असे का होते भाग चार याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध राज ज्योतिषयांत्रिक ऍडव्होकेट श्री माधव गुरुजी सरांचं स्वागत करूया गुरुजी तुमचं स्वागत आमच्या सगळ्यात आधी त्यांची ओळख करून देते श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी राज्य ज्योतिषशास्त्राचा विशेष शाखांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण केला आहे आणि राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादन केलेली आहे एक गोष्ट इथे आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे ही प्र हा प्रदीर्घ जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण केलेले महाराष्ट्रात आज मी तिला फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यांच्यापैकीच एक आहेत तर श्री गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या ज्योतिष ज्योतिषविद्याशास्त्राची सात पिढ्यांची परंपरासुद्धा आहे आणि श्री माधव गुरुजी हे त्यांचे सातवे वंशज असून ते हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा अतिशय समर्थपणे पुढे चालवत आहेत तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर देखील आहेत प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत आहेत श्री श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेलच्या सेंटरवर दर सोमवार मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी जाऊ शकता तसंच प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं सुद्धा गुरुजी आपल्याला भेटू शकतात तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आपल्याला पुण्यातसुद्धा मिळणार आहे ज्या कुणाला श्री माधव गुरुजी यांना भेटायचं असेल तर त्यांनी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा कॉल करा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा शिवाय गिरनार यात्रा दत्तपीठ यात्रा नर्मदा परिक्रमा चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रासुद्धा श्री माधव गुरुजी या आ, हे नियोजित करत असतात तसंच आपणसुद्धा या यात्रांना जाऊ शकता आध्यात्मिक पर्यटनात सहभागी होऊ शकता श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा आनंदसुद्धा घेऊ हो शकता आणि त्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर आजच संपर्क करा गुरुजींचं आणखी एक वैशिष्ट्य असं सांगायचं सा झालं तर ते असं आहे की श्री माधव गुरुजींचे राधेय फाउंडेशन नावाची बहुद्देशीय संस्था आहे ट्रस्ट आहे तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रातसुद्धा योगदान आहे बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथे आहे त्याचे ते प्रेसिडेंट सुद्धा आहेत चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात आपल्या आयुष्यात ज्या घटना घडतात असं का होतं त्याची कारणं काय असतात ते आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जाणून घेऊया माधव गुरुजी बऱ्याचदा असं होतं की संततीची वाढ बघत असतात खूप लोक संतती प्राप्त तर होते पण ती संतती काही कारणाने अल्पायुषी ठरते किंवा मृत पावते जन्माला जन्मल्या असं का होतं मॅडम ही जी समस्या आहे ना म्हणजे या समस्येच्या बाबतीमध्ये म्हणजे की खूप वेळा असं वाटतं किंवा समाजामध्ये आपण वावरत असताना संतती खूप मोठी समस्या असते म्हणजे की ज्यावेळेला संतान नसते त्यावेळेला त्या व्यक्तीकरता म्हणजे जे आयुष्य असतं ना ते सगळं काही असून खूप दुःखमय असतं आणि विशेष करून म्हणजे की त्या भगिनीला ती गोष्ट खूप उगावी लागते म्हणजे की समाजामध्ये कुठे गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्याच गोष्टीवरती चर्चा होते आता कोणी सहानुभूतीने पण विचारत असतं परंतु त्या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होतो आणि त्यामुळे एक मानसिकता विचित्र झालेली असते आणि या मानसिकतेमध्ये म्हणजे संततीकरता जर कोणी आलं किंवा संतती प्रदान तर संतती त्यांना नाही आहे तर मग त्या गोष्टीकरता खूप म्हणजे की ॲस्ट्रॉलॉजीमध्ये म्हणजे जसं भावना एकदम त्याच्यामध्ये म्हणजे इमोशनल व्हायला होता परंतु आहे ना ही एक समस्या खूप वेगळी आहे म्हणजे की जसं समस्येमध्ये की संतती करता किंवा संतती प्रदान होण्याकरता खूप सारे उपाययोजना म्हणजे की आहेत की ज्या करून म्हणजे की रेग्युलर त्याला अवेलेबल असतं की कुठल्याही ॲस्ट्रॉलॉजीमध्ये गेलं तर त्याचं मार्गदर्शन होतं ही एक समस्या अशी आहे की ज्या समस्येमध्ये संतती निर्माण होते म्हणजे संतती निर्माण व्हायला काही प्रॉब्लेम नाही की लोकांना कन्स्यू होत नाही कन्सी होते लोकांचं मध्ये मिसकॅरेज होतं किंवा ॲबॉर्शन का अबॉट होतं तसं यांचं काहीच होत नाही ह्यांच्या याच्यामध्ये पूर्ण नऊ महिने संतती राहते आणि नऊ महिन्यानंतर जेव्हा ती संतती जन्माला येते त्यावेळेला जन्माला येईस तर ती पूर्णपणे जिवंत असते परंतु ज्या वेळेला जन्माला ते जन्मून बाहेर येते म्हणजे त्याची नाक कापली जाते आणि त्यावेळेला ते मृत असतं म्हणजे तर मग अशी समस्याच्या बाबतीमध्ये असं वारंवार होत राहतं म्हणजे याच्यामध्ये अगदी म्हणजे हे सांगायची आली समस्या तर याच्यामध्ये उदाहरण देता येईल म्हणजे की आमच्या उदगीरहून इकडे सेटल झालेलं एक चव्हाण कुटुंबीय होतं आणि त्यांच्या याच्यामध्ये तब्बल चार वेळा असं झालं की तीन वेळा संतती जी जन्माला आली ती नाळ कापली त्यानंतर लक्षात आलं की ते मृतच आहे म्हणून आणि त्याच्यानंतर म्हणजे की त्याचं मृत होतं आहे आणि मग त्या गोष्टीवरती भरपूर सोल्युशन हे करून चौथ्यांदा ज्या वेळेला त्यांनी चान्स घेतला आणि चौथ्यांदा ज्या वेळेला त्यांना संतती झाली त्याला चौथ्यांदा सुद्धा असंच झालं की ते बाळ झालं त्याच्यानंतर ते जिवंत होतं नाळ कट झाली पुढे एक तास ते जिवंत होतं आणि एक तासानंतर मात्र ते एक्सपायर झालं म्हणजे तर त्याच्यामुळे म्हणजे की ते फॅमिलीला इतका झटका बसलेला होता की त्यामुळे संपूर्ण म्हणजे की बाकी त्यांनी कामकाज जवळजवळ वर्षभर काही केलेलंच नव्हतं आणि त्याच्यानंतर ते सगळीकडे या गोष्टीचं समाधान करत शोधत होते त्याच्यामध्ये अनेक पूजा त्यांनी केलेल्या होत्या अनेक ठिकाणी नवस त्यांनी केलेले होते म्हणजे पत्नी तर त्यांचे अखंड काय ना काय काही ना काही वाचन करत असायची की बाबा सोळा सोमवाराचं व्रत केलं आहे किंवा हे पोती वैकल्य चालू आहे ह्या पोतीचं हे पारायण केलं आहे वगैरे असं सगळं चालू होतं आणि मग त्याच्यामध्ये म्हणजे की संपूर्ण इकडे तिकडे तिकडे फिरत असताना त्यांना आपला प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीचा पत्ता मिळाला आणि मग ते ॲस्ट्रॉलॉजीमध्ये भेटायला आले आणि खूप मोठी व्यक्ती म्हणजे की जी माझ्या याच्यामध्ये मोठी व्यक्ती म्हणजे की खूप अगोदरपासून संपर्कात आहे ते व्यक्तींनी सांगितलं की मी यांना खूप अपेक्षाने गुरुजी आलेलो आहे म्हणजे आणि मला वाटतं की तुम्ही ही केस म्हणजे ना एक ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटर आपण म्हणतो तर रिसर्च सेंटरच्या हिशोबाने तुम्ही तपासा म्हणजे आणि मग त्यांनी मला मा पूर्णपणे कहाणी सांगितली की असं असं झालं माझ्या लग्नाला आता म्हणजे की बारा वर्ष झाले आहेत आणि बारा वर्षाच्या एपिसोडमध्ये सातत्याने असं झालेलं होतं की पहिली संतती झाली ती पूर्ण डेड होती आणि मग डेड संतती होती त्यामुळे ठीक आहे असं झालं असेल तर पहिल्या वेळेला आम्ही काहीच मनावर नव्हतं घेतलं किंवा काही विचार नव्हता केला की ठीक आहे आम्हाला वाईट वाटलं आणि त्या मानसिक एक वर्षभरात आम्ही कवर झालो पुन्हा नवीन उल्हासन नवीन म्हणजे की आम्ही चान्स घेतला आणि त्याप्रमाणे म्हणजे की सगळं मेडिकल ट्रीटमेंट वगैरे केलं डॉक्टरांनीसुद्धा आता प्रिकॉशन घेतली विशेष आणि विशेष प्रिकॉशन घेतल्यानंतर सेकंड टाईम ते डेथच बाळ आलं त्याच्या वेळेला डॉक्टर म्हणजे की हॉस्पिटल सेम होतं तर मग डॉक्टर म्हणले की आपण तुम्ही परवानगी द्या म्हणून आपण याच्यामध्ये रिझन फाईंड आउट करू म्हणून मग त्या बॉडीवरती रिसर्च झाला त्या बाळाच्या त्यावेळेला असं कळलं की त्याच्या पोटामध्ये पूर्णपणे पॉयझन तयार झालेलं होतं आणि पॉयझन तयार होऊन ते झालं मग त्याच्यावरती जेवढं काही मेडिकल सायन्स हिशोबाने रिसर्च करू शकत होते तर त्या हॉस्पिटलने सुद्धा त्याच्यावरती रिसर्च केला सगळं केलं आणि मग त्यांना सांगितलं की हे तुमच्या याच्यामध्ये गुणसूत्रानुसार प्रॉब्लेम आहे वगैरे मग त्याच्यानंतर थर्ड चान्सच्या वेळेला त्यांनी त्याबाबतची दोघांना ट्रीटमेंट दिली आणि मग त्याच्यानंतर चान्स घेतला परंतु दुर्दैव असं की तिसऱ्या वेळेलाही तसंच झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्या बाळाचा बॉडीचा टेस्टिंग केलं त्यावेळेला त्यांच्याकडे लक्षात आलं की तोच प्रॉब्लेम आहे की पॉयझन झालं म्हणून आणि चौथ्या वेळेला सेम हे झाल्यानंतर आता तो माणूस म्हणतो की आता संत तिथं पाहिजे त्याच्याकरता चान्स घ्यायचा पण अशी मृत मुलं जन्माला घातली तर हा हा किती मोठा दोष म्हणजे की आता आम्हाला संतान नाही आहे वेळ दुःख आम्हाला सहन होईल परंतु गेलेली चार संतान गेली त्याचं दुःख सहन होत नाही आणि त्याबद्दल तुम्ही बघावं मग त्यांनी यांना पूर्ण कागद लिहून आणलेला होता त्या कागदावरती त्यांनी केलेल्या पूजा सांगितलेल्या होत्या त्यांनी कुठला यज्ञ करायचा बाकी नव्हता ठेवला त्याचबरोबर म्हणजे की जेवढं काही कार्य त्यांनी करायला पाहिजे होतं किंवा त्यांना माहिती मिळाली ते सगळं त्यांनी पूर्ण केलेलं होतं त्यांनी सांगितलं की आम्हाला कुलदेवतेला वाटलं नवस वगैरे राहायला असेल काय कुणाचा म्हणून मग त्या पद्धतीची पण आम्ही उपासना केली असं बरंच सगळं त्यांनी सांगितलं म्हणजे मग त्याच्यानंतर ते म्हणले की तुम्ही याच्यामध्ये काय आता आम्हाला सांगाल आणि मग ते सगळं सांगितल्यानंतर म्हणजे की मला त्यावेळेला प्रश्न कुंडलीमध्ये त्याचा अॅन्सर किंवा उत्तर द्यावं वाटत होतं परंतु त्यांच्या भावना बघितल्यानंतर मी त्यांना म्हटलं की तुम्ही थांबा म्हणून मी स्वतः पण याच्यावरती पूर्ण अभ्यास करतो आणि त्याचबरोबर आवश्यक वाटलं तर माझ्या गुरूंचंही पण मी ओपिनियन घेतो त्यांनाही विचारतो की जेणेकरून आता पाचव्यांदा चान्स घ्यायचा की नाही किंवा घेतला तर ते संतती कसा जन्माला येईल आणि पाठीमागचं कारण काय की असं का होतं ही महत्वाची गोष्ट की त्याचं उत्तर त्यांना हवं होतं आणि उत्तर तयार होतं पण त्यावेळेला मला नाही योग्य वाटलं त्या माणसाचं सगळं म्हणजे की हे bangun आणि मग एक आठवड्यानंतर मी त्यांना बोलवलं आणि एक आठवड्यानंतर ज्या वेळेला आमची भेट झाली त्यावेळेला मी त्यांना काही प्रश्न विचारलं मी त्यांना माहिती की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी आत्महत्या केलेली आहे का त्याच्यावरती सांगितलं की हो म्हणून आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे म्हणजे काकाची मुलं आहेत त्यांनी आत्महत्या केलेली आहे म्हणून मग त्याचं कारण काय होतं ते म्हटलं कारण काही माहिती नाही पडलं पण दोन्ही मुलांनी आत्महत्या केली मग त्याच्यानंतर हिस्ट्री अशी थोडी बॅक गेली त्यावेळेला ते म्हटलं की हे मला कोणीच अगोदर विचारलेलं नव्हतं किंवा या गोष्टी कधी माझ्याही मनात आलेल्या नव्हत्या मग त्याच्यावरती करत करत त्यांना हळूहळू मी सोल्युशनमध्ये सांगितलं की हे संपूर्ण जे आहे ना ॉजी ह्याच्यामध्ये तुम्ही पूजा केल्या तुमचे ग्रह वगैरे या सगळ्या गोष्टी अगदी बरोबर आहेत की याच्यावरच ॲस्ट्रॉलॉजी चालतं परंतु हे सगळं ना कर्माच्या बंधनामध्ये बांधलेलं असतं म्हणजे तर कर्माच्या बंधनामध्ये काही पाठीमागच्या जन्मीचे दोष आणि श्रापसुद्धा असतात की ज्या श्रापामध्ये आपल्याला या गोष्टी बघाव्या लागतात तर त्याच्यामध्ये गर्भिणीचा श्राप म्हणून एक प्रकार येतो कर्माचा दोष येतो की गर्भिणीचा श्राप असतो तर गर्भिणीचा श्राप म्हणजे काय की एखादं प्राणी आहे की जो पूर्णपणे म्हणजे की गर्भवती आहे आणि त्यावेळेला त्याची हत्या केली गेली तर ती हत्या दोघांची होते की तिचीही हत्या आणि त्याच्याबरोबर ते बालक त्याची पण हत्या म्हणजे तर असे गर्भिणीचे पूर्णपणे श्राप तुम्हाला आहे आणि हे श्राप तुम्हाला असल्यामुळे हा प्रॉब्लेम तुमच्या याच्यामध्ये येतोय म्हणजे की तुम्ही कितीही पुढे चान्स घेतले तरी याच्यामध्ये जे संतती होईल ते मृतक जन्माला येईल मग ते म्हटलं की आता चान्स घ्यायचा नाही का तर म्हटलं नाही अशी कुठलीही समस्या नाही की ज्याला समाधान नाही म्हणजे ह्याच्यावरती समाधान आहे आणि ते समाधान करून आपण पूर्णपणे हे करू शकतो म्हणून मग त्याच्यावरती काय आहे मग त्याच्यावरती त्यांना उपाय सांगितला की ज्या उपायामध्ये त्यांना सांगितलं की संतान गोपाल यंत्र येतं तसं संतान गोपाल पूर्णपणे यज्ञ येतो म्हणजे तसं आपण संतान गोपाल यज्ञ पूर्णपणे करू आणि महालय म्हणून एक श्राद्ध येतं ते श्राद्ध आपण त्याच्यामध्ये करू ॲक्च्युअल हा यज्ञ आहे ना हा पुत्रकामेष्टी यज्ञ येतो म्हणजे यज्ञामध्ये सुद्धा हाच संस्कार येतो फक्त त्याचं नाव प्रॉपरली फलिताप्रमाणे पुत्र म्हणजे की पुत्रकामेष्ठी यज्ञ असं आहे ॲक्च्युअल त्याचं नाव जे आहे ते संतती कामेष्टी यज्ञ म्हणजे की संतान प्राप्ती करताय मुलगाच प्राप्त करून घेण्याकरता असं नाही आहे म्हणजे परंतु त्याचं नाव शास्त्रामध्ये पुत्र पुत्रकामेश यज्ञ असं झाले म्हणजे ते संतती करता तो आहे म्हणजे की संततीची कामना करण्याकरता तो आहे आणि मग त्याच्यामध्ये जी संतती दीर्घायशी व्हावी याच्याकरता काही विशेष मंत्र दिलेले आहेत आणि अशा प्रकारचा कर्मदोष कदाचित त्यावेळेला ऋषींनी विचार केला असेल आणि त्याच्यावरती सोल्युशन ठेव म्हणजे की सांगितलेलं आहे त्याच्यावरती मंत्र सांगितलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही चांगला त्यांच्याकडनं तो यज्ञ करून घेतला म्हणजे आणि यज्ञ करून घेतल्याच्यानंतर त्यांना सांगितलं की त्याचं जे काय ती रक्षा वगैरे त्यांना दिली आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक एक विधी आहे म्हणजे त्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं की गर्भिणीच्या ह्याच्यामध्ये मूळ जे असतं आपलं म्हणजे रुईचं जे मूळ असतं ते रुईचं मूळ तिच्या याला बांधायचं म्हणजे आणि त्याच्याने पूर्णपणे म्हणजे की त्याच्यानंतर जी प्रेग्नन्सी राहील ती हंड्रेड पर्सेंट म्हणजे होईल ते कंटिन्यू होईल आणि जे बालक जन्मलं होईल ते हंड्रेड पर्सेंट ओके असेल म्हणून आणि मग ते सगळं विधिविधान पूर्ण करून त्यांना सांगितलं की तुम्ही चान्स घ्या म्हणून आता हंड्रेड पर्सेंट बाळ व्यवस्थित जन्माला येईल आणि त्याच्यानंतर त्यांना पहिली मुलगी झाली जी मुलगी झाली ती आत्तापर्यंत पण व्यवस्था व्यवस्थित आहे जिवंत आहे आणि आता जवळजवळ या गोष्टीला नाही म्हणलं तरी ती सहा वर्षाची झाली असेल पण ही समस्या होती म्हणजे आणि ती समस्या वेळेला त्यांच्या याच्यामधून सोडवल्यानंतर जो त्यांना आनंद आला त्याच्यानंतर त्यांनी स्वतः पुन्हा तो यज्ञ केला म्हणजे आणि पुन्हा तो यज्ञ केल्यानंतर त्यांना पुन्हा त्यांनी चान्स घेतला आणि त्यानंतर त्यांना पुत्रप्राप्ती पण झाली आणि तो मुलगा पण व्यवस्थित जन्माला आला त्यांच्या दोघांच्या पुढच्या टेस्टही केल्या त्यांनी तरी सायन्सप्रमाणे पूर्णपणे ते ओके आहेत त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही तर असं का होतं याच्यामध्ये संतती होत नसेल किंवा संतती होऊन असं होत असेल कुणाचं मिस किंवा याच्या व्यतिरिक्त असं तुमच्याकडे समस्या असेल की संतती होती आणि त्याच्यामध्ये पुढे ती अल्पयशी होते किंवा ती मृत जन्माला येते तर याच्या पाठीमागे कर्माचा दोष सुद्धा टक्के असेल किंवा तुमच्या कुंडलीवरनं काहीतरी दोष असेल त्याचा अभ्यास करायला पाहिजे एकदा तुम्ही मध्ये या ती समजावून घ्या त्याच्या पाठीमागचा जो कर्मदोष आहे तो समजावून घ्या आणि त्याच्यावरती उपाय केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव गुरुजी अतिशय सुंदर विवेचन असंच काहीसं घराच्या बाबतीतही होतं लोकांकडे पैसा असतो एखाद्याच्या हातात पुरता पैसा असतो घर घेण्यासाठी स्वप्नातलं घर घेण्यासाठी पण ते घर घेतलंच जात नाही त्याची पूर्तताच होत नाही स्वप्नातल्या घराची तर मग हे असं का होतं आणि त्याच्यामागे काय उपाय आपल्याला आहेत का ॲस्ट्रॉलॉजीमध्ये मॅडम प्रत्येक माणसाची इच्छा असते की पहिली इच्छा काय असेल तर स्वतःचं घर असावं mm. की माझं स्वतःचं घर पाहिजे म्हणजे आणि काही काही लोकांनाही रुखणूक पण असतं की माझं स्वतःचं घर असावं आणि त्याच्यामध्ये मग घर का नसेल म्हणजे एखाद्या व्यक्तीचं घर का नसेल म्हणजे तर पाठीमागे समस्येचा विचार केला तर असं होतं की आता घरं पण खूप महाग झालेली आहेत पहिलीसारखं नाही आहे म्हणजे की बाबा घर स्वस्त आहे आणि आता लोकांकडे जमीनही स्वतःच्याही राहिल्या नाहीत की ज्याच्यावरती घर बांधता येईल त्यामुळे कंपल्सरी असं आहे की तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर शंभर टक्के तुमचं वेळेत घर होईल तुमच्याकडे पैसे भरपूर असतील तर तुमच्या घराला काहीच प्रॉब्लेम नाही म्हणजे किंवा आले असं आहे की तुमच्याकडे दहा टक्के डाऊन पेमेंट एवढी जरी रक्कम असेल तरी नव्वद टक्के कर्ज द्यायला बँका बसल्यात म्हणजे की आता घर होणं ही तितकी अवघड समस्या नाही आहे का आता दहा टक्के बनईतपत पैसे लोकांकडे आहेत आणि नव्वद टक्के कर्ज अगदी बँका पाठीमागे लागून देत आहेत म्हणजे मग अशी परिस्थिती असताना म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम असताना की एक तर तो येणारा हप्ता भरू शकतो त्याला कर्ज मिळू शकतो याच्या व्यतिरिक्त दहा टक्के तो डाऊन पेमेंट करू शकतो किंबहुना अशी लोक आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती सदा नाही की ते अगदी वन शॉटमध्ये पैसे भरू शकतात आणि घरामध्ये प्रवेश करतात पण असं असताना सुद्धा त्यांची एकही वास्तू होत नाही म्हणजे तर मग असं का होतं ही मोठी समस्या आहे म्हणजे तर याच्यामध्ये विषय असा आहे की शेवटी वास्तू जी आहे म्हणजे घर जे आहे हा निवारा तुम्हाला नशिबाने भेटतो आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सुरुवातीला पृथ्वीवरती पंच्याहत्तर टक्के पाणी आहे आणि पंचवीस टक्के भूमी आहे आता आपण मानवाने अतिक्रमण करून पस्तीस टक्के भूमी निर्माण केलेली आहे आणि पासष्ट टक्के पाणी आहे मग या पस्तीस टक्के भूमीमधली साधी अगदी आपल्याला राहण्याकरता आवश्यक अशी सहाशे स्क्वेअर फूट भूमी किंवा साडेपाचशे स्क्वेअर फूट भूमी इतकी सुद्धा आपण म्हणजे की पैसे असताना विकत घेऊ शकत नसेल तर शंभर टक्के हा विचार करायला पाहिजे की असं का होत आहे म्हणजे तर हा आहे ना नशिबाचा भाग आहे म्हणजे काही काही लोकांच्या खरंच नशिबामध्ये वास्तूच नसते म्हणजे की त्यांच्या नशिबामध्ये घर नसतं म्हणजे मग अशा वेळेला काय करायचं त्या माणसाकडे पैसे आहेत सगळं आहे सगळं आहे मग त्यांनी त्यावेळेला काय करायचं किंवा त्याच्या पाठीमागे मोठी समस्या ही राहते की तो म्हणतो माझं का नाही घर होत म्हणजे अगदी असे उदाहरणं देता येतील म्हणजे आमचे राजेस म्हणून क्लायंट आहेत ते राजे क्लायंट आहेत ते एसबीआयमध्ये स्वतः जॉबला आहेत म्हणजे आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये कामाला असल्यामुळे त्यांना पगार चांगला आहे सगळं चांगलं आहे त्यांचं वडलोपर्जित घर होतं पुढे कालांतर त्यांची बदली झाली त्यामुळे ते दुसऱ्या ठिकाणी गेले आता दर पाच वर्षांनी बदली होणार आहे तर कुठे घर घ्यायचं म्हणून मग बँकेचं जे आहे म्हणजे की तिथे जो मॅनेजर राहत होता त्या तो रूम खाली करून गेला तर तीच रूम त्यांनी भाड्याने घेतली असं जवळजवळ जॉब करत असताना म्हणजे तेरा वर्ष त्याच्यामध्येच गेली तेरा वर्षानंतर त्यांना स्वतःला इच्छा झाली की आपण म्हणजे की घ्यावं घर किंवा आपण हे करावं तर त्यांच्या गावामध्येच घर बांधायची त्यांची इच्छा झाली म्हणून त्यांनी गावाला जाऊन जमीन बघितली ती जमीन एका ठिकाणी त्यांनी घेतली पण ती जमीन येणे झाली नाही काही कारणांनी ती जमीन येणे झाली नाही त्यामुळे तिथे घर बांधकाम विषय संपला मग त्याच्यामध्ये जे काही पैसे होते ते जमीन घेण्यामध्ये त्यांनी टाकले मग त्याच्यानंतर त्यांचा असा उद्देश होतो की नाही मी एक वास्तू घेईन ना ती माझ्या ऐपतीप्रमाणे घेईन पण मी कर्ज घेणार नाही आता बँकेमध्ये जॉबला माणूस एवढी कर्ज लोकांना वाटतं पण स्वतः कर्जाचा किती त्यांना फोबिया आहे बघा की ते स्वतः कर्ज घेत नाही त्याच्यानंतर मग त्यांनी पुन्हा इन्व्हेस्टमेंट साठवायला सुरुवात केली ती जागा विकते का म्हणून प्रयत्न केले पुढची सहा वर्ष गेली सहा वर्षामध्ये नाही ती जागा विकली गेली नाही त्याच्यामध्ये काय झालं मग एक दिवस आता शिवून असेच त्या ॲस्ट्रॉलॉजीमध्ये कुणाबरोबर तरी आलेले होते भविष्य बघायला त्याच्या वेळेला त्यांनी सांगितलं की माझा एकच प्रश्न आहे मी बँकेमध्ये जॉबला आहे माझी संतती वगैरे सगळं चांगलं आहे माझी पत्नी शिक्षिका आहे आणि हे सगळं असताना फक्त एकच समस्या आहे की माझं घर होत नाही गुरुजी माझी वास्तू होत नाही म्हटलं की बघू इकडे तुमची पत्रिका तर मग ते म्हटले पत्रिका मी आणलेली नाही आहे मग जन्मतारीख वेळेवरनं पत्रिका काढली आणि म्हटलं की साहेब तुमच्या नशिबामध्ये वास्तू नाही तुमच्या मिसेसला बघायला सांगा तुमचं चोवीस तासाच्या आत घर होईल म्हणून आणि मग त्यांनी रात्री फोन करून मिसेसला सांगितलं की आज मी गुरुजींकडे गेलेलो त्यांनी असं असं सांगितलं आणि असंच होतं की त्या म्हणजे की हा सगळा एप्रिल लेनचा विषय होता आणि मे फर्स्ट वीकमध्ये त्या वर्षी तृतीया होती <laughs> आणि त्यांच्या पत्नीने म्हणजे की सांगितलं ती म्हटलं आमच्या शाळेच्या जवळच एक कन्स्ट्रक्शन चाललंय मी त्यांना जाऊन भेटते म्हणून त्यांना जाऊन भेटले त्यांना भेटल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की फर्स्ट फ्लोरला एक ब्लॉक आहे तो थ्री बी एच के आहे म्हणजे तुम्हाला घ्यायचा असेल तर बघा तो फायनल करू आणि त्याप्रमाणे त्यांनी तो बुक करून टाकला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर दोघांनी टोकन देऊन टाकलं आणि मॅडमच्या नावाने तो फ्लॅट बुक केला अगदी स्वप्नासारखं म्हणतात तसं एका महिन्यामध्ये बिल्डरने तो पूर्ण रेडी केला कारण त्याचं स्लॅबिंग आणि म्हणजे आर सी सी कम्प्लीट झालेलं होतं आणि मग तोच फ्लॅट म्हणजे की ज्यावेळेला लोकांना दाखवण्याकरता एक आपण डिस्प्लेचा म्हणतो तसा डिस्प्ले करता त्यांनी तोच रेडी फ्लॅट केला म्हणजे आणि तो फ्लॅट इतका सुंदर होता म्हणजे सा सा की साहेब प्रत्येक वेळेला गेल्यानंतर त्यांना असं वाटायचं की अरे सहा वर्षापूर्वी मी हा निर्णय घेतला असतं की माझ्या पत्नीच्या नावाने जर मी बघितलं असतं घर तर कदाचित माझं घर झालं असतं आणि खरोखर ते म्हणतात की दृष्ट लागेल इतकं सुंदर माझं घर आहे आणि पुढे त्या घरी गेल्यानंतर पूजा झाली वास्तुशांती आली आणि कर्मधर्म सहयोगाने तिथल्याच एसबीआयला त्यांची बदली पण झाली त्यामुळे त्या घरामध्ये राहायचा योग पण आला ते त्या घरामध्ये राहत होते त्यावेळेला पत्नी सांगितलं की नाही आपण तुमच्या नावाची नेमप्लेट करू ते म्हणले अजिबात करू नकोस तुझे योग आहेत तुझ्या नावानेच नेमप्लेट दे सगळ्यांना कळत आहे की <laughs> मी तुझ्या घरामध्ये राहतो तर त्या घराची नेमप्लेट त्यांच्या मिसेसच्या नावाने होते <laughs> त्याच्यामुळे कित्येक वेळेला असं असतं की आपल्याकडे पैसे अवेलेबल असतात आपण घर घेऊही शकतो किंवा त्याचा हप्ताही आपण भरू शकतो पण वास्तू होत नसते कधी कधी चांगले योग पण असतात म्हणजे कर्माचे कधी कधी हाही भाग असतो की तुमच्या नशिबामध्ये सरकारी घर असतं आता कितीतरी ठिकाणी असं आलं की त्यांनी घर घेतलं त्या ठिकाणी पैसे अडकले काही कारणाने त्यांना ते कॅन्सल करायला पण आर्थिक नुकसान नाही झाले त्यांचे पैसे परत मिळाले मग तो माणूस म्हणतो की माझे पैसे प्रत्येक ठिकाणी परत मिळाले माझी कुठे फसवणूक नाही झाली माझी कुठे अडकवणूक नाही झाली पण माझं घर का झालं नाही तर त्यावेळेला असं होतं की त्यांच्या पत्रिकेमध्ये योग सरकारी घराचा होता मी म्हटलं तुम्ही आता गव्हर्नमेंटचं ज्या वेळेला म्हणजे की माडा किंवा हे याच्या ज्या वेळेला सिडकोचे फॉर्म निघतात ना त्याच्यात फॉर्म भरा त्याच्यात तुम्हाला घर लाभेल सगळे म्हणले अरे इथे पैसे भरून तुला घर भेटत नाही आणि सरकारी घर कुठे भेटणार आणि आवाज अशा की त्यांनी लॉटरीमध्ये फॉर्म भरला आणि त्यांचा नंबर लागला आणि त्यांची वास्तूसुद्धा झाली मग त्यांच्या नशिबामध्ये सरकारी वास्तू होती तसं आपल्या नशिबामध्ये एकतर घराचा योग नसेल तर सोपा उपाय की आपल्या पत्नीच्या किंवा आपल्याकडे मुलगा त्याच्या नावाने आपण म्हणजे की वास्तू बघितली तर शंभर टक्के ते स्वप्न साकारू शकतं दुसरा पर्याय हा आहे की तुमच्या नशिबामध्ये नक्की कशी वास्तू आहे ती पण बघा कधी कधी असं असतं की वडलोपाची प्रॉपर्टीमध्ये तीच डेव्हलप करून राहण्याचे तुमचे योग असतात तर त्याप्रमाणे तुम्ही डेव्हलप करून राहू शकता अजूनही चांगला योग असू शकतो की सरकारच्या याच्यामधनं तुम्हाला घर मिळणार असेल तर तशा प्रकारचं होऊ शकतं काही काही लोकांचे त्याच्यामध्ये घरसुद्धा लॉटरीमध्ये मिळतं म्हणजे की त्यांना कोणीतरी घर गिफ्ट केलं आणि गिफ्ट करून त्यांना घर मिळालेलं आहे असा योग असू शकतो mm. म्हणजे असं नाही की कर्माचे सगळे दोषच असतात म्हणजे तुम्हाला असं yeah. वाटेल की अरे आपण काय मागच्या जन्मी फक्त दोषच करतो का तर चांगले सुद्धा योग असतात कर्माचे आणि त्याच्यामुळे काही काही ठिकाणी आपल्याला थांबवलं जातं आपल्याला असं वाटतं की अरे माझं वास्तू बनत नाही अरे माझं घर बनत नाही पण कदाचित तुमची वास्तू खूप दहा वर्ष अगोदरच तुमच्याकरता बनवून ठेवलेली असते तुम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत नसतात एकदा ऍस्ट्रॉलॉजीमध्ये या तुमचं घर नक्की कुठे आहे ते जाणून घ्या तुमच्या नशिबात नक्की वाचतो आहे की नाही ते जाणून घ्या मग लगेचच तुम्हाला उत्तर मिळेल की असं का होतं नक्कीच सर तुम तुमच्या सुद्धा तुमच्या जीवनाविषयी आणखी काही शंका कुशंका असतील किंवा तुमच्या बाबतीत काही अपघात घडले असतील आणि असे का होते अशी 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 परिस्थिती निर्माण का होते मुळात असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन मार्ग घेऊ शकता आणि त्यासाठी तुम्ही माधव गुरुजी यांना जाऊन भेटू शकता आणि त्यासाठी स्क्रीनवर जे क्रमांक आहे ते तुम्ही नोंद नोंद करून घ्या तुमच्या डायरीत आणि त्याद्वारे संपर्क साधून तुम्ही माधव गुरुजींना भेटू शकता माधव गुरुजी नक्कीच तुमच्या सगळ्या शंका कुशं कुशंकांचं निरसन करून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन नक्की देतील यानंतर पुन्हा आपण भेटणार आहोत मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया ब्रेकनंतर आपलं स्वागत महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या आपल्यासोबत आहेत त्यांना आपण विचारतो त्यांच्याकडनं जाणून घेतो की आपल्या जीवनात काही गोष्टी होतात तर अशा का घडतात किंवा यामागची कारणं काय आहेत माधव गुरुजी आणखी एक गोष्ट अशी की बऱ्याचदा असं होतं आर्थिक परिस्थिती चांगली असते आणि उधळेपणा असतो व्यक्तीत पण कधी कधी असंही असतो की व्यक्ती स्वतः कर्जबाजारी आहे आणि तरीसुद्धा उधळा याच्या हे मागचं कारण काय असं का होतं आणि याच्यावर काय उपाय आहेत मॅडम अगदी खूप चांगली समस्या आहे म्हणजे हे आत्ता मी रिसेंट म्हणजे कालपर्यंत पुण्यामध्ये होतो आणि पुण्यामध्ये बघितलं त्याच्यामध्ये जवळजवळ सहा लोकांचा हा प्रश्न होता की आम्हाला स्वतःला माहिती आहे म्हणजे की आमची आर्थिक परिस्थिती काय आहे म्हणजे एक म्हण आहे की अंथरुण पाहून पाय पसरणं ही आम्हाला चांगली समजते आणि असं असताना आमची आर्थिक परिस्थिती आम्हाला चांगली माहिती आहे पण असं असताना सुद्धा एवढा पैसा खर्च हातून होतो की हिशोबाच्या पलीकडे आर्थिक आवक चांगली आहे म्हणजे प्रत्येक महिन्याला चांगले पैसे येतात त्याच्यामध्ये काही कमतरता नाही अगदी जशी महागाई वाढते तसे पैसे पण चांगले येतात मुबलक पैसे येतात परंतु मुबलक पैसे येऊन सुद्धा पैशाचे अडचणी आहेत चणचण जो शब्द आपण म्हणतो की है। आर्थिक भयंकर चणचण आहे ती चणचणच भासते म्हणजे तर हा आमचा स्वभाव दोष आहे का आमच्या कर्माचा दोष आहे मी म्हटलं खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलात म्हणजे आणि जवळजवळ सहा लोकांचीही समस्या होती आणि सहाही जणांमध्ये साहीजण चांगले पैसे कमवत होते म्हणजे पूर्णपणे ते सुशिक्षित होते आणि ते स्वतः कबूल करत आहेत की हो उदळेपणा आहे म्हणून मग हा आमचा स्वभाव दोष आहे का आमच्या आर्थिक तशा प्रकारचे योगच आहेत का आमचे काही कर्मदोष आहेत मग त्याच्यावर मी त्यांना पहिलं सांगितलं की सोल्युशन मी तुम्हाला अगोदर सांगतो की तुम्ही मोठेपणा बंद करा म्हणजे की जर उदळेपणाचा कोण भाऊ असेल तर सख्खा भाऊ आहे मोठेपणा की मोठेपणा करण्यामध्ये पैसे खर्च केले जातात आणि मग ते खरोखरी उधळल्यासारखे होतात तर मोठेपणा सर्वात पहिले कमी करायचं सोल्युशन झालं परंतु याच्या व्यतिरिक्त यांना कर्माच्या दोषामध्ये असं आहे की तुमच्याकडे जर पाठीमागच्या जन्माचं कर्म असेल की तुम्ही हुंडा घेतला तर हुंड्याचा जो पैसा आहे म्हणजे जो त्या मुलीच्या भापाकडं लाटलेला आहे थोडक्यामध्ये तर हुंड्याचे तुम्ही धनी झाले असेल तुम्ही हुंडा घेतला असेल तर त्या हुंड्याचं जे कर्ज आहे ते तुमच्यावरती असतं की पुढच्या जन्मामध्ये तुमच्या हातामध्ये मुबलक पैसे येतात पण त्याची तुम्ही उदाहरण करता दुसरी अशी आहेत म्हणजे की एखाद्या गोष्टीचा फायदा घेणं म्हणजे उद्या व्यवसाय करत असताना नफा कमावणं याच्यामध्ये काही दोष नाही आहे याच्यामध्ये कर्माचा कुठलाही दोष नाही नाही परंतु एखाद्या काळाची गरज आहे म्हणजे की आता ती वस्तू खूप गरजेची आहे आणि त्याच वेळेला त्याची किंमत दुपटीने वाढवणं हा की आपल्याकडे अवेलेबल असताना सगळ्या गोष्टी ओके हो असताना स्वतःच्या नफ्याकरता दुप्पट पैसा त्याच्यावरती लादणं तर त्या प्रकारच्या कर्माचे पूर्णपणे दोष येतात ते, ते इन्कम जो आहे तो नफा जो तुम्हाला आहे तो शंभर टक्के तुमच्यावरती कर्मदोष ठेवून जातो कधी कधी असं असतं की एखाद्या गोष्टीमध्ये म्हणजे म्हणजे की एखाद्याचं काम पूर्ण करण्याकरता घेतलेली ज्याला आपण आत्ताच्या व्यावहारिक भाषेमध्ये लाच म्हणतो की लाच घेतली आणि काम केलं तर ती घेतलेली लाच ती सुद्धा म्हणजे की प्रमाणामध्ये घ्यायला पाहिजेत कुठेतरी कर्माच्या दोषाला किंवा कुठेतरी कर्माला साक्षी मानून तीसुद्धा घेणं इथपर्यंत प्रमाण आहे की त्याचा दोष तर लागणारच आहे पण ती सुद्धा सभा घेतली तर शंभर टक्के त्याचा प्रॉब्लेम होतो आणि ही सगळी लाच घेऊन त्यावेळेला तुम्ही संपूर्ण तुमचं आयुष्य पुढे करता परंतु ह्याच्या व्यतिरिक्त त्याचे दोष तुमच्यावरती राहतात पुढच्या जन्मामध्ये आपण ज्यावेळेला येतो त्यावेळेला पुढच्या जन्मामध्ये हुंड्याचे पैसे हे लाच घेतलेले पैसे हे अधिक नफा कमवलेले पैसे किंवा लोकांकडनं लाटलेले आणि दुबाडलेले पैसे तेवढाचा आनंद देतील पण जेव्हा कर्माचा दोष चालू होईल त्याला कर्माचा दोष चालू होत असताना तुम्ही तुमच्या स्वैच्छे ते पैसे उधळाल आणि उधळून तुमच्या याच्यामध्ये आर्थिक चणचण होईल किंवा पुन्हा ती साधवण्याकरता तुम्ही कर्ज बाजारी व्हाल मग ती कर्ज तुमच्या अंगावर येतील मग कर्ज भरण्याकरता पुन्हा कर्ज घेणं हे चालू होईल आणि सगळे पैसे व्याज भरण्यामध्ये कमिशन भरण्यामध्ये भाडे भरण्यामध्ये असे तुमचे निघून जातील म्हणजे तर हा सुद्धा कर्माचा दोष आहे आणि याच्यावरती उपाय आहे म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की याच्या याच्यामध्ये हा उपाय खरोखरी करून बघा तुम्हाला शंभर टक्के अनुभव म्हणजे की एकवीस दिवस सलग एक दिवसही खाड्यानं करता पिंपळाला पाणी त्याच्यामध्ये गुळ आणि काळे तीळ असं मिश्रित केलेलं पाणी दररोज सकाळी पिंपळाला घालायचं म्हणजे न चुकता पिंपळाला जर एकवीस दिवस तुम्ही पाणी घातलं तुमच्या उधळेपणामध्ये शंभर टक्के फरक पडेल याच्या व्यतिरिक्त दुसरं शंकराच्या पिंडीवरती जल तुम्ही रेग्युलर प्रवाहित केलं म्हणजे त्याच्यामध्ये काळे तीळ न घालता रेग्युलर आपलं जे जल आहे ते शंकराच्या पिंडीवर प्रवाहित केलं ते सुद्धा एकवीस दिवस तुम्ही सलग केलं तरी त्याचा अनुभव येईल की तुमच्या उधाळेपणावरती नक्की फरक पडेल आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की ह्याच्यामध्ये अकरामुखी रुद्राक्ष येतो तर इलेवन फेस रुद्राक्ष म्हणजे अकरामुखी रुद्राक्ष वापरून तुम्ही तुमच्या उधळपणावरती कंट्रोल आणू शकता की जेणेकरून तुमचा उधळपणा निघून जाईल आणि तुमच्याकडे आर्थिक म्हणजे की चांगल्या प्रकारे पाठबळ निर्माण होईल पैसे तुमच्याकडे शिल्लक राहतील नक्कीच गुरुजी अतिशय रोचक उत्तरं प्रश्नांची आपल्या आयुष्यात असं का होतं जीवनात असं का घडतं खरंतर याविषयी खूप माधव गुरुजींनी रोचक उत्तरं दिली आहेत आणि त्याच्यावर उपाय काय आहेत ज्योतिषशास्त्रात ते सुद्धा सांगितलेलं आहे माधव गुरुजी तुम्ही इथे खूप खूप आभार तुमचे साईराम आपसब की बली करे गुरु गोरक्षनाथ आपसब की बली करे आप सबका जीवन मंगलमय हो होम सायरां यानंतर इथेच थांबतो नमस्कार